नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी आजचे हे सेशन आपण आयोजित केलेले आहे. पोलीस भरतीची तयारी करत असताना मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका ह्या अतिशय महत्त्वपूर्ण ठरतात. मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा किंवा ज्या वर्षामध्ये पोलीस भरतीची परीक्षा आयोजित केली जात आहे त्या वर्षातील इतर जिल्ह्यांच्या परीक्षा ज्या परीक्षा होतात यांच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास जर आपण केला तर त्याचा नक्कीच फायदा आपल्याला पोलीस भरतीची तयारी करताना होतो. पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी जुन्या प्रश्नपत्रिकांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि त्यामुळे Omkar Career Academyच्या वतीने दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण या पुढील भागामध्ये केले जाणार आहे. त्यासोबतच Omkar Career Academyच्या वतीने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी एक विनामूल्य मार्गदर्शन शाळा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळी दहा वाजता या कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेमध्ये लेखी परीक्षेची तयारी कशी करावी, लेखी परीक्षेमध्ये कोणते विषय महत्त्वाचे आहेत, प्रश्नांचं स्वरूप कसं असतं किंवा गणित, बुद्धिमत्ता यासारख्या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण कसे मिळतील, मराठी विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण कसे मिळतील या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केले जाणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणी परीक्षेची तयारी कशी करावी याबद्दल देखील तुम्हाला मार्गदर्शन केले जाणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नाव नोंदणी लिंकवर क्लिक करून आपल्या स्वतःची या सेमिनारसाठी नाव नोंदणी करावी. हा सेमिनार ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही स्वरूपामध्ये आहे. ऑफलाईन सेमिनार Omkar Career Academyच्या दादर शाखेमध्ये होईल, तर ऑनलाईन सेमिनार हा यूट्यूब लाईव्ह सेशनमध्ये होईल. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी अवश्य याचा लाभ घ्यावा. त्यासोबतच Omkar Career Academyच्या वतीने या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन आयोजन केले जात आहे. यासाठीचे जे मार्गदर्शन वर्ग आहेत हे आपले पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी याचा अवश्य फायदा घ्यावा. त्यासोबतच Omkar Career Academyच्या माध्यमातून शंभर प्रश्नपत्रिकांची टेस्ट सिरीज आपली सुरू होत आहे. यामध्ये सोमवार ते शुक्रवार प्रत्येक दिवशी सोमवार ते शुक्रवार प्रत्येक दिवशी एक टेस्ट तुमची घेतली जाईल की जी टेस्ट बारा ते दीड या वेळेमध्ये होईल आणि त्याच्यानंतर दोन ते चार वाजेपर्यंत या टेस्टचं जे विश्लेषण आहे हे ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात घेतलं जाईल. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं म्हणतो, सराव माणसाला परिपूर्ण बनवतो. जर आपल्याला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर त्यामध्ये प्रश्नपत्रिकांचा सराव करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ह्या प्रश्नपत्रिकांचा सराव करण्यासाठी तो ॲक्च्युअल त्या परीक्षेच्या वातावरणामध्ये होणं गरजेचं आहे आणि म्हणून Omkar Career Academyच्या वतीने ऑफलाईन टेस्ट सिरीज सुरू केली जात आहे. या ऑफलाईन टेस्ट सिरीजची जी नावनोंदणी आहे ती तुम्ही सोबत असणाऱ्या Omkar Career Academyच्या दूरध्वनी क्रमांकावर जाऊन करू शकता. तर आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये गेल्या वर्षी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जी चालक पदासाठी जी भरती प्रक्रिया झाली त्यामधली जी लेखी परीक्षा आहे या लेखी परीक्षेमधील वाहन चालक या तांत्रिक ज्ञानावर आधारलेले जे प्रश्न होते या प्रश्नांची चर्चा करणार आहोत. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मराठी विषयाचे प्रश्न, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता विषयाचे प्रश्न आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न यांच्याबद्दल सुद्धा आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, वाहन चालकास रुग्णवाहिकेचे सायरन ऐकू येताच त्याने काय करावे? पर्याय पहिला आहे, वाहन ताबडतोब थांबविलेच पाहिजे, वाहन रस्त्याच्या डावीकडे घेऊन त्या वाहनास मार्ग दिला पाहिजे, वाहन आहे त्या वेगात जात राहिले पाहिजे, वाहन वेगाने पुढे न्यावे. तर अगदी कॉमन सेन्सवर आधारित हा प्रश्न आहे. ज्यावेळेला एखाद्या रुग्णवाहिकेचा सायरन तुम्हाला ऐकायला येत असेल तर प्रत्येक वाहन चालकाचं हे काम काय आहे की वाहन रस्त्याच्या डावीकडे घेऊन त्या वाहनास मार्ग मोकळा करून दिला पाहिजे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. द्रुतमार्गी रस्त्यावर आपले वाहने नादुरुस्त झाले असतील तर इशारा देणारा त्रिकोण, की जो आपण बघतो अशा लाल आकाराचा इशारा देणारा त्रिकोण प्रत्येकाच्या वाहनामध्ये असतो, आपण कोठे प्रदर्शित कराल? वाहनाच्या छतावर, वाहनाला खेटून मागे, वाहनामागे पन्नास मीटर अंतरावर, वाहनाच्या पुढे शंभर मीटर अंतरावर. तर साहजिकच या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की <clears throat> तो जो त्रिकोण आहे हा त्रिकोण आपल्याला मागून येणाऱ्या वाहनांना, आपण द्रुतगती मार्गावर आहे, द्रुतगती मार्गावर आहे याचा अर्थ येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनांच्या लेन वेगवेगळ्या असतात, त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनाला आपलं वाहन दिसलं पाहिजे हा हेतू आहे आणि त्याला अचानक ब्रेक मारावा लागू नये, त्याला अगोदरच सूचना देण्यात यावी की बाबा पुढे वाहन थांबलेलं आहे आणि हे जे अंतर आहे हे किती आहे, वाहनामागे पन्नास मीटर अंतरावर, वाहनामागे पन्नास मीटर अंतरावर तुम्हाला हा त्रिकोण लावावा लागतो, जेणेकरून मागून येणाऱ्या वाहनाच्या लक्षात येईल की पुढे एक वाहन थांबलेलं आहे, आपण आपला वेग नियंत्रित करावा. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. दुचाकी व चारचाकी खाजगी वाहनाच्या नोंदणीची विधिग्राह्यता किती असते? याच्यामध्ये पहिला पर्याय आहे दहा वर्ष, दुसरा पर्याय आहे पंधरा वर्ष, तिसरा पर्याय आहे वीस वर्ष, पंचवीस वर्ष. यामध्ये दुचाकी आणि चारचाकी खाजगी वाहनांच्या नोंदणीची विधिग्राह्यता म्हणजे जर दुचाकी किंवा चारचाकीचं वाहन आपण विकत घेतलं त्यावेळेला त्याची आपण रजिस्ट्रेशन करतो, ही नोंदणी करतो, ही नोंदणी झाल्यानंतर ती किती वर्ष ग्राह्य असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा वर्ष. प्रश्न चौथा आहे, भारतात नव्याने पदार्पण झालेल्या इलेक्ट्रिक वाहनांची नंबर प्लेट कोणत्या रंगाची असते? तर याच्याबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे. ही जी नंबर प्लेट आहे ही नंबर प्लेट हिरव्या रंगाची असते. जी आता इको फ्रेंडली किंवा जी इलेक्ट्रिक वाहनं आहेत ही इलेक्ट्रिक वाहनं ज्यामधून प्रदूषण हे कमी होत असतं आणि प्रदूषण कमी होत असल्यामुळे ती एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहेत, इको फ्रेंडली आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची नंबर प्लेट जी आहे ती हिरव्या रंगाची असते. पुढचा प्रश्न आहे, गोल्डन our काय आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. अपघाताच्या नंतरचा एक तास ज्यामध्ये वैद्यकीय सहाय्य पूर्णपणे महत्त्वाचे असते. ड्रायव्हिंग सुरू केल्यानंतर पहिला तास ज्यावेळी चालक फ्रेश असतो. पहिल्या एक तासात झालेली वाहन विक्री आणि एक तास वाहन उशिरा चालवणे. तर याच्यामधला गोल्डन आवर जो आहे, ज्यावेळेला रस्त्यावर एखादा अपघात होतो आणि त्या अपघातानंतर त्या अपघातग्रस्त व्यक्तीला जर वेळेत वैद्यकीय मदत मिळाली तर तिचा प्राण वाचू शकतो. म्हणून गोल्डन आवर कशाला म्हटलं जातं? तर अपघाताच्या नंतरचा एक तास ज्यामध्ये वैद्यकीय सहाय्य पूर्णपणे महत्त्वाचे असते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न क्रमांक सहा बघा. अगदी कॉमन सेन्सवर आधारित असे प्रश्न आहे, त्याच्यासाठी अगदी खूप अभ्यास आहे, याच्यातला माग नाहीये. तुमचं ड्रायव्हर ड्रायव्हिंगचं जे कौशल्य आहे ते कौशल्य आणि ते किती विचारपूर्वक तुम्ही ड्रायव्हिंग करता या गोष्टीवर हे प्रश्न तुम्ही सहज सोडवू शकता. यावेळी फॉग लाईट वापरले जातात. डॅश यावेळी फॉग लाईट वापरले जातात. रात्रीच्या वेळी, धुक्याच्या वेळी, विरुद्ध बाजूचे वाहन मंद प्रकाश झोत वापर करत नाहीत, दिवसांच्या वेळी. तर इथे सरळ लक्षात आहे, फॉग लाईट जो आहे ज्यावेळेला फॉग असणार आहे तेव्हा फॉग लाईट वापरला जाईल, त्याच्यामुळे असं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन आहे. पुढील प्रश्न आहे, एल एम व्हीचा पूर्ण अर्थ काय? L M V, H M V यासारखे शब्द आपण बऱ्याचदा रस्त्याने प्रवास करत असताना किंवा राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करत असताना हे शब्द आपण वाचत असतो. तर एल एम व्ही याचा अर्थ light motor vehicle, H M V याचा अर्थ हेवी मोटर व्हेकल, तर इथे लाईट मोटर व्हेकल पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. भारतात कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह किंवा पंधरवडा पाळला जातो? सामान्यतः अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी जानेवारी महिन्यामध्ये पाळला जातो. सामान्यतः सप्ताह अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी दोन हजार तेवीसला आपण पाहिलं, अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी दोन हजार तेवीस या दरम्यान हा सप्ताह पाळलेला होता. यावर्षीचा सुद्धा अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी या दरम्यान हा सप्ताह पाळला जात आहे. यामध्ये <clears throat> हा जो सप्ताह आहे तो भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, भारतीय राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या संस्थेमार्फत जाहीर केला जातो, पाळला जातो आणि तो सत अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी दोन हजार तेवीस या कालखंडामध्ये पाळला गेला होता. याच्यामध्ये अकरा जानेवारी दोन हजार तेवीस ते सतरा जानेवारी दोन हजार तेवीसच्या दरम्यान पाळला गेलेला जो रस्ता सुरक्षा सप्ताह आहे याचं जे थीम होतं किंवा याचा जो उद्देश होता सर्वांसाठी सुरक्षित रस्ते, सर्वांसाठी सुरक्षित रस्ते असा होता. त्यामुळे असं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. टायरमधील हवा कधीही तपासू नये. टायर थंड असताना तपासावी, टायर गरम असताना तपासावी, गाडी सुरू असताना तपासावी. बरेच चालक ही जी हवा आहे ती योग्य वेळेला तपासत नाहीत. बऱ्याचदा आपण काय करतो, बराच प्रवास करत असतो, प्रवास करत असताना मध्ये कुठेतरी टायरचं प्रेशर लो झाल्यासारखं आपल्याला जाणवतं, वाहन जाणवताना, आणि मग आपण तपासतो. पण त्यावेळेला खरं तर टायर जो आहे तो हा गरम असतो, तर टायर थंड असताना ही हवा तपासावी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न जो आहे, सिग्नलचा लाल वाहतूक दिवा काय दर्शवतो? अगदी सोपा प्रश्न आहे. वाहनाचा वेग वाढवा, वाहन थांबवा, वाहनाचा वेग कमी करा, सावधानतेस वाहन पुढे न्या. तर लाल दिवा लागलेला आहे याचा अर्थ आपल्याला वाहन त्या ठिकाणी, त्या सिग्नलच्या ठिकाणी आपल्याला थांबवायचं आहे, वाहन थांबवा. वाहन चालकांनी मद्यप्राशन केले काय हे तपासण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर वाहन चालकाने मद्यप्राशन केलेले आहे काय हे तपासण्यासाठी जे यंत्र वापरलं जातं त्याला आपण ब्रेथ अनालायझर असं म्हणतो. त्याच्यामुळे साहजिकच ज्यावेळेला मद्यप्राशन केलं जातं त्यावेळेला त्या शरीरातल्या वेगवेगळ्या भागामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं आणि मग ज्यावेळेला हे ब्रेथ अनालायझरने ओळखता येतं तर हे मद्यप्राशन केले आहे किंवा नाही हे ओळखण्यासाठी ब्रेथ अनालायझर वापरला जातो. मोटार वाहनांना मागील बाजूस लाल परावर्तक पट्टी बसवणे का अनिवार्य आहे? मोटार वाहनांना मागील बाजूस लाल परावर्तक पट्टी वाहनांची सजावट करण्यासाठी, धोकादायक वाहन ओळखण्यासाठी, इतर वाहन चालकांना त्रास व्हावा म्हणून, रात्रीच्या वेळी दूर अंतरावरून वाहने दृष्टिक्षेपात येण्यासाठी. तर आपल्या लगेच लक्षात येत आहे या ठिकाणी लाल परावर्तक जे आहे, लाल परावर्तक पट्टी म्हणजे थोडक्यात की ज्याच्यामधून तो जो त्याच्यावर जर लाईट पडला तर तो परत रिफ्लेक्ट होतोय आणि अशी जी रिफ्लेक्टर असणारी जी पट्टी आहे ही पट्टी आपल्याला आपण बघतो की बऱ्याच ट्रान्सपोर्टच्या वाहनांना, सर्वच ट्रान्सपोर्टच्या वाहनांना ही पट्टी लावणं सक्तीच असतं, कारण लांबच्या अंतरावरून आपल्याला ते वाहन रात्रीच्या वेळी दिसावं, कारण ती रात्रीमध्ये काय होत असते, जर प्रकाश पडला तर रिफ्लेक्ट होत असते. पुढे वाहनातील इंजिनमध्ये कूलंटचे काम काय? वाहनामध्ये जे इंजिनमध्ये आपण वारंवार कूलंट तपासतो, पाणी तपासतो, ऑइल तपासतो, तर याच्यामधलं जे कूलंट आहे ह्या कूलंटचं नेमकं काम काय असं विचारलेलं आहे. तर यामध्ये लक्षात येतं की कूलंट जे आहे साहजिकच ज्यावेळेला इंजिन चालू राहतं त्यावेळेला त्या ठिकाणी इंजिनच्या वेगवेगळे जे पिस्टन्स आहेत, हे पिस्टन्स जे आहेत हे पिस्टन्स की <clears throat> यांच्यामध्ये घर्षण होत असतं टँक आणि पिस्टन यामध्ये, त्या घर्षणामुळे उष्णता निर्माण होते. उष्णता निर्माण झाली, इंजिन गरम झालं तर गाडी बंद पडू शकते आणि ते घर्षणामुळे निर्माण झालेले जे तापमान आहे हे तापमान नियंत्रित करण्यासाठी आपण काय वापरतो, कूलंट वापरतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. त्या पुढचा प्रश्न आहे, बी एस मानके पहिल्यांदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आली? यामध्ये लक्षात ठेवा, बी एस मानके म्हणजेच काय, भारत स्टेज बी एस मानके जे आहेत ह्याला बी एस असं म्हणण्याचं काय अर्थ कारण आहे, Bharat stage emission, Bharat stage emission standards, Bharat stage emission standards म्हणजे भारतातले जे उत्सर्जन टप्पे आहेत ह्या उत्सर्जन टप्प्याची मानके, भारतातील उत्सर्जन टप्प्याची जी मानकं आहेत ही मानकं, अर्थात हे जे बी एस मानक आहे हे एक एप्रिल दोन हजार पासून सुरू करण्यात आलं. बी एस मानक सुरू करण्याचं कारण काय, तर वाहनांच्या मधून होणारं जे प्रदूषण आहे ह्या प्रदूषणावर अंकुश राहावा, किती प्रमाणामध्ये प्रदूषण झालं पाहिजे किंवा कोणत्या वाहनातून प्रदूषण जास्त होतंय, कोणत्या वाहनातून कमी होतंय, ह्याच्यावर प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी ही बी एस मानके एक एप्रिल दोन हजार पासून भारतामध्ये लागू करण्यात आली. सद्यस्थिती स्थितीमध्ये बी एस फोर आणि बी एस सिक्स ही मानके फॉलो करणारी वाहनं आपल्याला रस्त्यावर धावताना दिसतात. सद्यस्थितीमध्ये बी एस फोर आणि बी एस सिक्स याच्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बी एस फोर आणि बी एस सिक्स ही जी मानकं आहेत ही मानके असणारी वाहने जी आहेत ही रस्त्यावर धावत आहेत. पुढचा प्रश्न आहे, वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? याच्यामध्ये <clears throat> पर्याय जे दिलेले आहेत सपाट, अंतर्वक्र, बहिर्वक्र आणि असपाट. तर याचं उत्तर जे आहे आपण पाहतो की <clears throat> मागील बाजूची वाहन आपल्याला दिसता यावीत यासाठी बहिर्वक्र आरसा वापरला जातो. आणि या बहिर्वक्र आरसा वापरण्याचं कारण काय, तर याच्यामध्ये असणारी जी प्रतिमा आहे ही आभासी असते, त्याच्यानंतर सुलटी असते आणि लहान असते. आपण जर पाहिलं बाजूच्या आरशामध्ये असणारं जे वाहन आहे हे तुलनेने दूरच्या अंतरावर असल्यासारखं आपल्याला भासतं, कारण ही प्रतिमा त्याची लहान दिसत असते. ही जी प्रतिमा आहे ती लहान दिसत असते, त्यामुळे आपल्याला <clears throat> स्पष्टपणे मागील वाहन आपल्याला पाहता येतात. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणता आरसा वापरला जातो, बहिर्वक्र आरसा वापरला जातो. यामध्ये जो <clears throat> आरसा आहे हा बहिर्वक्र आरसा या ठिकाणी वापरला जातो. त्याच्यानंतर वाहनांच्या बाजूच्या आरशामधून वाहनांच्या मागून येणारी वाहने कशी जातात, आत्ताच आपण डिस्कस केलं. जर वाहनाच्या बाजूचे जे आरसे आहेत, वाहनांच्या बाजूचे आरसे जे आहेत हे बहिर्वक्र आरसे आहेत. बहिर्वक्र आरशामधली जी प्रतिमा आहे ती आभासी असते, उलटी अस सॉरी सुलट असते परंतु लहान आकाराची दिसते आणि ती प्रतिमा लहान आकाराची दिसत असल्यामुळे आपल्याला ती प्रत्यक्ष अंतराच्या लांब आहेत असं वाटतं. ज्यावेळेला आपण बाजूच्या मध आपण ज्यावेळेला सेंट्रलच्या मिररमध्ये बघतो त्यावेळेला ती एक्झॅक्ट कुठे आहेत, कारण तो सपाट आरसा असतो, सपाट आरसा असल्यामुळे ते एक्झॅक्ट कुठे आहेत हे दिसतं. परंतु ज्यावेळेला बाजूच्या लेफ्ट किंवा राईटच्या मिररमध्ये आपण पाहतो त्यावेळेला तो बहिर्वक्र असल्यामुळे ती वाहनं आकाराने लहान दिसत असल्यामुळे आपल्याला ती दूरच्या अंतरावर आहेत असं वाटत असतं, त्यामुळे प्रत्यक्ष अंतराच्या लांब दिसतात. पुढे घोषवाक्य अगदी सोपं आहे, नजर हटी दुर्घटना घटी. आपल्याला लक्षपूर्वक ड्रायव्हिंग करणं गरजेचं आहे. ड्रायव्हिंग करत असताना मोबाईल फोनवर बोलू नये किंवा ड्रायव्हिंग करत असताना <clears throat> आपण मद्यप्राशन केलेलं नसलं पाहिजे किंवा आजूबाजूच्या बाजूच्या सीटवर बसलेल्या लोकांशी गप्पा नाही मारल्या पाहिजे. त्यामुळे नजर हटी दुर्घटना घटी हे ते घोषवाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही शाळेजवळ गाडी चालवत असता तेव्हा काय कराल? पर्याय, लवकर पुढे जाण्यासाठी वेग वाढवाल, वेग कमी कराल, सतत हॉर्न वाजवाल, वाहनांचे दिवे लावाल. तर आपल्याला शाळेजवळून आपण जातोय तर आपल्याला माहिती आहे की त्या शाळेमधून विद्यार्थी बाहेर पडू शकतात, अचानक बाहेर धावत येऊ शकतात. अशा वेळेला आपण आपल्या वाहनाचा वेग कमी करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला ते वाहन व्यवस्थित नियंत्रित करता येईल. महाराष्ट्रातील एम एच झिरो एक R T O registration mark क्रमांक कोणत्या ठिकाणचा आहे? तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या आर टी ओमध्ये सद्यस्थितीमध्ये जवळपास जी वाहतूक कार्यालये आहेत त्याच्यानुसार हे रजिस्ट्रेशन क्रमांक दिले जातात. याच्यामध्ये पर्याय देताना एम एच झिरो एक मुंबई सेंट्रल, पण एम एच झिरो एक हा जो पर्याय आहे हा मुंबई दक्षिणसाठी आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये थोडीशी ही दुरुस्ती करून घ्या. मुंबई दक्षिणचा जो आहे हा एम एच झिरो एक आहे आणि मुंबई सेंट्रल जो आहे हा नुकताच दिलेला आहे आणि मुंबई दक्षिण जो आहे हा एम एच झिरो एक हा R T O registration mark आहे, हा मुंबई दक्षिणचा आहे. त्याच्यानंतर गिअर नसलेल्या वाहनांचे लायसन चालकास किती वर्ष वयापर्यंत प्राप्त करून घेता येते? तर कोणतंही वाहन असू दे, आपल्याला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते लायसन प्राप्त करून घेता येते. तर गिअर असलेल्या वाहनांचे लायसन जर चालकास आपल्याला प्राप्त करायचं आहे तर आपलं वय जे आहे हे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ते लायसन प्राप्त करून घेता येतं. तर अशा पद्धतीने हे जे प्रश्न आहेत हे चालक या तंत्र <clears throat> चालक पदाच्या तांत्रिक विषयाच्या ज्ञानाची पडताळणी करण्यासाठी वीस प्रश्न अहमदनगर जिल्हा भरतीमध्ये विचारलेले होते. हे प्रश्न अभ्यासल्यानंतर आपल्या लक्षात येतं की प्रश्न हे साधारणपणे कॉमन सेन्सवर आहेत. याच्यामध्ये काही गोष्टी ह्या प्रश्नांच्या अनुषंगाने जर तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे प्रश्न विचारताना जसं बी एस मानके यावर प्रश्न विचारलेला आहे तर यासारख्या कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. आर टी ओ रजिस्ट्रेशन महाराष्ट्रातील प्रत जेवढे जे छप्पन्न प्रादेशिक कार्यालयाचे जे छप्पन्न रजिस्ट्रेशन नंबर आहेत हे सुद्धा पटकन आपल्या नजरेखालून गेले तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे एम एच एक असेल समजा दक्षिण <clears throat> Mumbai आहे, एम एच दोन, एम एच तीन, एम एच चार, एम एच पाच परत <clears throat> कल्याण आहे, एम एच सहा रायगड आहे, एम एच एक ते चारपर्यंतची मुंबईमधली कार्यालये आहेत. तर हे जे सगळे अगदी अलीकडचे जे आहेत ती सुद्धा रजिस्ट्रेशन क्रमांक आपण पाठ करणं गरजेचं आहे. तर ह्या जुन्या प्रश्नपत्रिकांच्यावरून आपल्याला नेमकं लक्षात आहे की आपण काय काय केलं पाहिजे. किंवा रस्ता सुरक्षा सप्ताह पंधरवडा आहे त्याच्याबद्दलची अधिक माहिती तुम्ही जाणून घेणं गरजेचं आहे, त्याच्या थीम्स जाणून घेणं गरजेचं आहे. आणि बाकीचे जे प्रश्न आहेत हे तुमच्या ड्रायव्हिंगच्या कौशल्याशी संबंधित आहेत किंवा ह्या L M V, H M V सारख्या आणखी काही कन्सेप्ट आहेत त्यासुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. पुढे येणाऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण आणखी सविस्तर याच्याबद्दल चर्चा करू. त्याचबरोबर इथून पुढे आपण ज्या दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्या एका एका घटकावरचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. या प्रश्नांचा नक्कीच पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना उपयोग होईल. या <clears throat> प्रश्नपत्रिकेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी Omkar Career Academyचं जे टेलिग्राम चॅनल आहे हे सबस्क्राईब करा. Omkar Career Academyच्या टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या लिंकवर जाऊन ते चॅनल जॉईन करा. तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका तुम्हाला Omkar Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध असतील, त्याच्या प्रिंट काढून तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता. त्याचबरोबर पोलीस भरतीच्या अनुषंगाने जी महत्त्वपूर्ण माहिती आहे ती सुद्धा टेलिग्राम चॅनलवर आपल्याला उपलब्ध असेल. तर सर्व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन येणाऱ्या भरतीची जोमाने सुरुवात करा. रिस्टार्ट now असं म्हणेल. धन्यवाद.